Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
तत्व चिंतन में नश्वर ऐश्वर्य तज दो, क्रोध ईर्षा अहम गौतम के चरणों में रख दो। शील में पंचशील हरदम में धड़कन में भर दो, बुद्ध का तत्व ज्ञान जीवन में कण कण में भर दो। ईसा सूली पर चढ़कर अमर है, प्राण बापू गवा कर अमर है, भीम गौतम को पाकर अमर है।
जय भीम. आताच सांगितल्यानुसार बौद्धाचार्यांनी आज ज्येष्ठ पौर्णिमा आहे. वैशाखी पौर्णिमेला या तथागतांना इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला बुद्धत्व प्राप्त झालं आणि त्यानंतर आपल्याला माहित आहे, आपण सगळेजण जाणकार आहात.
क्यों ना उत्तम हम बुद्ध सा जीवन बनाए।
या ठिकाणी अनेक जण आहात, आपण आयुष्य घालवणारे बुद्धांचं काय आहे.
बुद्ध गौतम का गौतम का संदेश जग को सुनाए।
पण तथागतांना जेव्हा बुद्धत्व प्राप्त झालं इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला, तो काळ जर आपण पाहिला तर तथागतांना हा सुजाताचा खिरेचा जो काही भाग मिळाला आणि त्यानंतर तथागतांच्या शरीरामध्ये ऊर्जा आली आणि त्यानंतर बुद्धत्व त्यांना मिळालं.
बुद्ध गौतम का गौतम का संदेश जग को सुनाए।
बुद्धत्व प्राप्त झाले याचा अर्थ काय, तर या मानवी जीवनामध्ये नक्की दुःख काय येतं, दुःख येण्याचं कारण काय आहे, हे दुःख दूर करण्याचे मार्ग काय आहेत आणि यासाठी तथागतांनी सांगितलेली चार आर्य सत्य हे तथागतांना कळाली आणि मानवी जीवनाला कल्याणकारी मार्गावर नेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे त्यांना समजलं. यालाच आपण बुद्धत्व प्राप्त झालं असं म्हणतो. आणि या बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर तथागतांच्या एकूण चार आठवड्यांच्या एक आपण क्रिया पाहिल्या, एक सात आठवडे म्हटले जातात. सात आठवडे तथागत ज्या ठिकाणी त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं, त्यानंतर सात आठवडे बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर तथागत वेगवेगळ्या दिशेला बसत होते. आणि मला याच ठिकाणी बुद्धत्व का प्राप्त झालं? मी अनेक वर्ष इतकी तपश्चर्या करतोय, अनेक वर्ष मी सगळे ध्यानधारणा करतोय, अनेक वर्ष मी कडक उपवास करतोय, तरी मला हे बुद्धत्व प्राप्त झालं नाही. आणि याच ठिकाणी आल्यानंतर का झालं याचा ते तथागत विचार करतात. एकूण सात आठवडे. आणि याच्यातला चौथा जो आठवडा आहे, हा चौथा आठवडा तथागतांच्या आयुष्यामधला अत्यंत महत्त्वाचा आठवडा. चौथ्या आठवड्या दिवशी तथागत ध्यानस्थ बसलेले असतात की मला इथंच का झालं, बुद्धत्व प्राप्त का झालं? आणि त्याचा विचार करत असताना ज्या झाडाखाली आपण तथागतांना ज्ञान प्राप्त झालं त्याच्या शेजारी एक सुंदर असं झाड होतं आणि या झाडाच्या खाली दोन ब्रह्मदेशातले व्यापारी व्यापार करण्यासाठी आपल्या भारतामध्ये येतात. आणि दुपारची वेळ होती, ऊन लागलेलं होतं आणि सावलीसाठी ते दोन व्यापारी जे होते त्यांना आपण तपस्सू असं म्हणतो आणि दुसरे होते तर या दोन व्यापाऱ्यांना ते झाड दिसलं. झाड दिसल्यानंतर त्यांनी आपल्या झाडाची सावलीचा आधार घ्यावा म्हणून ते बसलेले आणि बसल्यानंतर त्यांनी सोबत आणलेली जी काही भाजी भाकरी होती, पूर्वीच्या काळी व्यापार कसा चालायचा तर एका देशातून दुसऱ्या देशात चालत जायला जायला लागायचं आणि जाताना तहान भूक लागली की बरोबर अन्न असायचं, जे काय असेल ते अन्न त्यांनी ते सोडलं. अन्न सोडल्यानंतर अन्न हे गोड होतं ते, आणि सोडल्यानंतर सहज त्या दोघांचं लक्ष गेलं कारण एका झाडाखाली दुसरा एक व्यक्ती बसलेला आहे आणि तो महान साधू तपस्वी दिसतोय. मग हे दोघं खात असताना दोघांमध्ये चर्चा झाली की अरे आपण दोघं खातोय, आपल्या शेजारी एक व्यक्ती बसला आहे, आपण जर त्याला हे आपल्यातलं अन्न दिलं तर त्यालाही त्याची भूक भागेल आणि आपलंही समाधान होईल. आणि म्हणून त्या दोघांनी चर्चा केली. ती दोघं तथागतांजवळ जातात आणि म्हणतात की हे साधू, तू आमचं जर अन्न ग्रहण केलंस, हे जर आम्ही आणलेलं अन्न जर तू खाल्लं, आम्हाला खूप आनंद होईल, आम्हाला समाधान होईल. तथागत प्रत्येक व्यक्तीला आपलंसं करणारे होते आणि प्रत्येकाला सामावून घेणारे होते. तथागतांनी पाहिले, त्या दोघांनी विनंती केली. तथागतांनी सांगितलं ठीक आहे, मी तुमचं अन्न ग्रहण करणार आहे. तथागतांनी आपलं जे काही भिक्षुपात्र होतं ते भिक्षुपात्र समोर केलं आणि त्या दोन व्यापाऱ्यांनी ते आपलं अन्न त्या भिक्षुपात्रात दिलं. तथागतांनी ते भिक्षुपात्रातलं अन्न अगदी आनंदानं आणि समाधानानं ग्रहण केलं. समाधानानं ग्रहण केल्यानंतर चौथाच आठवडा होता तथागतांना बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर. अजूनपर्यंत धम्माचा उपदेश कुणाला द्यायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर नव्हता. परंतु आता तथागतांनी जेव्हा अन्न ग्रहण केलं तेव्हा पुन्हा एकदा त्यांना नवीन ऊर्जा मिळाली आणि नवीन ऊर्जा मिळाल्यानंतर तथागतांच्या लक्षात आलं की अरे जर ह्या दोघांनी जर मला अन्न ग्रहण दिलं असेल, अन्न दिलं असेल आणि अन्न ग्रहण केल्यानंतर माझ्यामध्ये पुन्हा एकदा नवीन ऊर्जा निर्माण झाली असेल तर मला मिळालेलं हे जे ज्ञान आहे ती मी ह्या दोन व्यापाऱ्यांना का देऊ नये? म्हणजे या धम्माचा मला जर उपदेशच करायचा असेल, कारण हे फक्त माझ्याजवळ ठेवून चालणार नाही, हा धम्म मला जर जगापर्यंत प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवायचा असेल तर मला येणाऱ्या माझ्या सर्व वाटेत भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मला ते ज्ञान देणं गरजेचं आहे, तो उपदेश करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तथागत त्यांना सांगतात की आता मी तुमचं अन्न ग्रहण केलंय, तुम्ही मला अन्न दिलंय, आता मला पण तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे, फक्त माझ्याकडे देण्यासाठी मात्र तुमच्यासारखं काहीच नाही. ते व्यापारी म्हणतात हे साधू, तुम्हाला जे काय तुमच्याकडे असेल ते मला आम्ही ग्रहण करू. ते म्हणतात माझ्याकडे ज्ञान आहे जे या जगाला सद्धम्माच्या मार्गावरती नेणार आहे, मानवी जीवनाच्या मंगलाच्या कल्याणाच्या मार्गावरती नेणार आहे, हे मा ज्ञान मी तुम्हाला देऊ शकतोय. ते दोघंही खुश होतात आणि तथागतांचा पहिला जो धम्माचा उपदेश आहे तो या दोन व्यापाऱ्यांना, जे ब्रह्मदेशाचे व्यापारी आहेत, आणि त्यांना पहिल्यांदा तथागतांनी मग धम्म, आपल्याला जेव्हा धम्माचा प्रवेश असतो तेव्हा धम्माचा प्रवेश घेताना आपण म्हणतोय की पहिल्यांदा आपण वंदन करतोय, त्रिशरण पंचशील घेतोय, बावीस प्रतिज्ञा आजकाल घेतोय, परंतु त्या काही तथागतांनी फक्त दोनच शब्दामध्ये त्या दोघांना धम्माचा उपदेश दिला आणि आपली धम्माची दीक्षा दिली. तर कोणते होते दोन शब्द?
बुद्धं नमामी आणि धम्मं नमामी. आता प्रश्न पडेल की बाबा तिसऱ्यांदा संघं नमामी का नाही म्हणलं? कारण जोपर्यंत बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं तोपर्यंत फक्त बुद्धांजवळ बुद्ध तो होतं, बुद्धांजवळ धम्माचं ज्ञान होतं, परंतु संघाची स्थापना त्या काळी झालेली नव्हती. आणि बुद्धांनी फक्त बुद्धं नमामी आणि धम्मं नमामी हे दोन शब्द म्हणले आणि त्यांना धम्मामध्ये प्रवेश दिला आणि त्यानंतर धम्माचं ज्ञान दिलं. खऱ्या अर्थानं तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा, आजचा दिवस. आणि म्हणून या दोन व्यापाऱ्यांनी तथागतांनी दिलेलं ज्ञान ग्रहण केलं आणि त्यांच्या जीवनामध्ये आरपार बदल झाला. त्या दोन व्यापाऱ्यांनी तथागतांना एक विनंती केली की हे तथागत, आम्हाला आतापर्यंत माहीत नव्हतं तुम्ही कोण आहे, परंतु आता आमच्या लक्षात आलं की तुम्ही एक या जगाचं कल्याण करणारे एक महान असे वेता आहात. आम्हाला या भारतातून आमच्या देशामध्ये जाताना या भारतातून आम्हाला काहीतरी तुमच्याकडून आम्हाला मिळालं पाहिजे, जेणेकरून आम्ही तिथे गेल्यानंतर आमच्या देशातल्या लोकांना सांगू की हे या महान तथागतांनी आम्हाला दिले हे धन आहे. तथागत त्याला म्हणतात, व्यापाऱ्यांना सांगतात की माझ्याकडे असं एवढं काही नाही, परंतु ते म्हणतात हां माझ्याकडे मी माझ्या डोक्याचे दोन केस मात्र तुम्हाला ते देऊ शकतो. आणि मग ते व्यापारी म्हणतात अगदी आनंद होईल, तुमचे जर हे डोक्याचे केस दिले तर आम्ही ते घेऊन जाऊ आणि आमच्या देशामध्ये सर्व आमच्या देशातल्या लोकांना हे सांगू की ह्या महान तथागतांचे हे केश आहेत आणि या केसांना आम्ही संबोधन करू. ते केस घेतल्यानंतर ते व्यापारी तिथून निघाले आणि आपल्या ब्रह्मदेशामध्ये गेले. गेल्यानंतर त्यांनी या केशवरती एक महान असा स्तूप जो आजही जगामध्ये आपण जर गेलो रंगून ब्रह्मदेशामध्ये, त्या रंगूनमध्ये जर आपण गेलो तर आपल्याला हा एकशे साधारणतः पन्नास फूट उंचीचा तो स्तूप या दोन केसावरती बांधलेला आहे.
शाखा फलटण संस्था ज्यांनी स्थापन केली चांगले मार्गदाते बुद्धार्थ त्यांच्या कुटुंबासंग आमच्या आईवडिलांची पुण्य म्हणून रातभरा ओलांडला पंचवीस तीस वर्ष आम्ही सेवा करायला मिळाली.
केशस्तूप असं त्याला नाव आहे. आपण जर कधी गेला तर पहा. तो दिवस ज्येष्ठ पौर्णिमेचा जेव्हा केसाचं दान तथागतांनी दिलं, धम्माचं तर दिलंच, परंतु देताना त्यांनी केसाचं दान दिलं आणि या केसाचं दान आजही या जगामध्ये आपल्याला अस्तित्वात बुद्धांचं सापडतं.
ती पुण्य आम्हाला लाभलेलं आहे, आमचं काय नाही. म्हणून ह्या कुटुंबाचं इतकं आपल्या उपकार आहेत की आपण कितीही वर्ष जरी काम केलं तरी फिटणार नाही.
तो दिवस ज्येष्ठ पौर्णिमा.
आणि बाबासाहेबांची चैत्यभूमी ही विद्यापीठ आहे आणि त्या विद्यापीठात आम्हाला शिकाय मिळालं. दादासाहेब मला वाटतं ब्याण्णव पासून आणि मी ब्याऐंशी सालापासून तिथं असं एक एक विचारवंत येत होते, बोलायचं काम नाही. आता ते आता आयात नाहीत, पण ते विचार जिवंत होऊन गेल्यात. म्हणून आम्हाला एवढी ताकद बाबासाहेबाच्या चैत्यस्तूपामध्ये ते विद्यापीठ आहे. तिथं माणूस तयार झाला ना, कुठं जाऊ द्या जगामध्ये कोणाला घाबरत नाही. आणि बाबा भगवान बुद्धाचा धम्म ते बघा, चार सिंहाची तोंड आहेत. ते भगवान बुद्धांनी सांगितलं हे चारही दिशेने तुम्ही जायचं आहे. मेन चार दिशा आहेत आणि छोट्या छोट्या अशा मिळून आठ आहेत. सिंह कुणालाच घाबरत नाही, सिंहाला सगळे घाबरतात. म्हणून हे आपला धम्म इथपर्यंत आणून पोहोचवलेला आहे आम्ही. धम्म तर तुम्ही आता सगळी पदाधिकारी केंद्राचे तालुक्याची दादासाहेब जगताप साहेब, भालेराव साहेब, गायकवाड साहेब, सगळी साहेब आम्ही बाबासाहेबांमुळे साहेब झालो. नाही तर आम्हाला कोणी विचारत नाही. कुठला साहेब आणि कोण भालेराव हा असेल, पण साहेबाची डिग्री आणि श्रीमंत धन दिलंय, ती धन आपल्यापाशी आहे म्हणून आपण मोठे धनवान आहोत. गाडी बंगला ही धन नाही, जी विद्येचं धन आहे ना ते फक्त बाबासाहेबांनी आपल्याला दिलंय म्हणून आपण श्रीमंत आहोत. नाही तर आपल्यापाशी काय आहे? म्हणून ती धन आहे ना बाबासाहेबाचं, भगवान बुद्धाचं काय लेखकांचं आणि बाबासाहेबांनी नेलेली काय पुस्तक आहे ती ती माझ्याकडे धन आहे. ती येणाऱ्या पौर्णिमेला माझा पुतण्या संग्राम आणि माझे मेहुणे सोमनाथ घोरपडे आणि माझी नात निलाक्षी संदीप निकाळजे यांच्या ताब्यात मी पुढल्या पौर्णिमेला हे सगळं धन देणार आहे. इथं आम्ही
साधु साधु.
काय असेल ते ते काय असेल ते जुनं ब्याऐंशी सालापासून मी खरेदी केलेलं आहे, असेल आठ दहा हजारापर्यंत असेल त्या किमतीचं. आता त्याची आता ते पुस्तक मिळत नाही. ती धन मी येणाऱ्या आषाढी पौर्णिमेला आपल्या सगळ्याच्या समोर ती हे तीन माणसाच्या स्वाधीन करणार आहे धन. आणि मग त्यांनी ती धनाचं काम वाटण्याचं काम आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करून या ठिकाणी वाचनालय काढायचं आहे. ती माझ्यापाशी आहे, ती मी या तिघाला सोपवणार आहे. या टायमाला आपण जी काय आता बाबासाहेबांमुळे आपल्याला धन मिळालं नाही, शिक्षणाचं धन तर काय आपले दा पूर्वीचे बघा, माझा पन्नासच्या आधीचा जन्म आहे, मी भाकरी मागायचं हातात काठी घेऊन, काय हालत होती. आता जा बरं एखाद्या पोराला म्हणा जा रे भाकरी आणून, आपण आज सोन्याचा घास खातोय आणि बाबासाहेबांनी मी गुरु मानले मला, मी एकच, आणि हे सगळं धन मी देणार आहे, तुम्ही त्याचं रक्षण करायचं आता तुमचं काम आहे. त्या तिघांनी ठरवायचं आता त्यांच्या हाताखाली कुठली माणसं घ्यायची, मग त्याचं कसं नियोजन असावं, कुणाला पुस्तक द्यायचं, काहीतच वा म्हणजे ज्ञानाचं धन आपण मी देणार आहे त्यांना. म्हणून म्हणून मी दोनच एकच कडवच म्हणतोय, माणसं विडी आहेत, आपण काय लोक आपल्याला विडी म्हणतात, काय त्यांना वेळ लागलाय, काय सफेद कपडे घालतात, कुठं बोंबलत फिरतात. अरे अरे त्या बोंबायला सुद्धा ज्ञान आहे आणि तुम्ही कुठं बोंबलताय, कुणी तुम्हाला कुणी चिरत नाही. म्हणून भगवान बुद्धाने बाबासाहेबांनी तीन गुरु मानल्यात मी, तसे गाडगे महाराज आहेत, पण बुद्ध कबीर आणि फुले, बुद्ध कबीर भीमराव फुले, बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवरी जन्मले, या भूमीवरी जन्मले, त्यांनी जगजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. आता शेजारीन चांगले आहे, भदमना सांगणारी वेगळीच आहे, ती सांगून सांगून थकली, म्हातारी झाली, ती मेली, तरी ही जर शेजारीन सुधारली नाही. मग ती सुधारायसाठी ही धम्म बाबासाहेबांनी निर्माण केला आहे. तुम्ही माणूस आहे, माणूस म्हणून जगा आणि माणूस म्हणूनच मरा.
एवढं मी आजच्या ज्येष्ठ पौर्णिमा आणि आम्ही काही जी सेवा केली सगळ्याच्या आशीर्वाद, मला मायबापाचं पुण्य आहे. बघा सगळीच काय. आणि भारतीय बौद्ध महासभेची भूमिका आहे कुंभाराची. भारतीय बौद्ध महासभेची अनेक मोठे मोठे आमच्या हाताखाली सचिव महासचिव होऊन गेले, त्यांचीच ती भूमिका आहे की जगा तुम्ही समाजात गेला तर भारतीय बौद्ध महा ही कुंभाराची भूमिका आहे. गाडगी बनवणे आणि ती भट्टीत टाकणे, पण ती सगळीच गाडगी काय पक्की होत नाहीत, काय कच्ची राहतात, काय कुठं कुठं जातात, जाऊ द्या त्याचा विचार कर. पण आपण का कुंभाराची भूमिका सोडायची नाही. ही भारतीय बौद्ध महासभेची शिकवण मीराताईंनी आम्हाला दिली, बाळासाहेबांनी दिली, भीमराव देतात देतात, आता सगळीच देतात. म्हणून मोठे मोठे कार्यकर्ते हाताखाली आम्हाला सेवा करायची मिळालं. दादासाहेब भोसले आम्ही ताई संघ फार दौरे राज्यात केले, जिल्ह्यात केले. म्हणून ही धन, हे मिळालेलं धन मी देणार आहे.
पौर्णिमा आपण ह्या ठिकाणी साजरी करतोय. आता भरपूर विचाराचे देवाणघेवाण ह्या सगळ्या गोष्टी इथं झालेल्या आहेत. पण कबीराची एक दोहा आहे की बघा आपल्याकडं म्हणजे आपण स्वतःकडे कसं बघायचं. तर कबीर म्हणतात की बुरा न देखन मैं चला, बुरा न मिले कोई, जब मन देखन अपना तो मुझसे बुरा न कोई. अरे आपण दुसऱ्याला इकडे तिकडे म्हणण्यापेक्षा ना, वाईट कुणाकडे बघण्यापेक्षा किंवा कुणाला काय म्हणण्यापेक्षा ज्यावेळेस अंतर्मुख व्हा आणि आपलं लक्ष द्या की आपण काय म्हणतो. कबीर का असं म्हणतात? कबीरांनी मनाला का केंद्रबिंदू स्थान माणसाचं मान केलेलं आहे, सावरो मनी दे. जसं की अं, आपले जगद्गुरु म्हणून संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, बहिणाबाईंनी सांगितले, संत बहिणाबाईंनी, हे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितले की मनाचं काय आहे, की मन ही माणसाचं केंद्रबिंदू कसं आहे. बहिणाबाई म्हणतात की मन वाडाय वाडाय उभं पिकातील ढोळकी ते हाकल हाकल फिरून येतं पिकं. म्हणजे हे मन अशा पद्धतीचं आहे. तसं एक प्रतिज्ञा आहे, आपण प्रतिज्ञा सर्वांनी आपण एक प्रतिज्ञा आपण असं करायची आहे की प्रतिज्ञा आपण करूया, जीवसृष्टी आहे अशी ही भवसागर पार येण्याची.
प्रतिज्ञा आपण करूया आपला दोष असंख्य ते नष्ट करण्याची, आणि प्रतिज्ञा आहे, प्रतिज्ञा आपण करूया आहे सत्य आनंद ते आकलण्याची, आणि प्रतिज्ञा आपण करूया भगवान बुद्धाचा अतुल्य मार्ग हा पूर्ण साध्य करण्याची. म्हणजे ह्या गोष्टीनुसार आपण चालायचं आहे. आता हे माझ्या वयातील मुलं आणि ह्या सगळ्या गोष्टी आज ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लहान अठरा एकोणीस किंवा लहान मुलं पाहिजे, त्यांच्या हे सगळं त्यांच्या दृष्टीत पडलं पाहिजे, हे तेव्हा ते घडणार आहेत.
आचारात विचारात.
आता हे तसे सगळी बसलेली आहेत ना, हे उतार म्हणजे त्यांचं वय हे चाललेलं आहे, त्याच्यामुळं ह्याचं नाही, ही महत्वाची गोष्ट आहे. परंतु आता हे वातावरण बी असं आहे, माझा अट्टाहास होता, मी भरपूर स्वतःहून जाऊन मी समाजातल्या लोकांना मी घरपोच जाऊन सांगितलेलं आहे आणि येणार, पण पावसाच्यामुळं लहान मुलं आहेत त्यामुळे येऊ शकली नाही.
हो, सांग.
शिवाय अट्टाहास म्हणजे मी आता हे प्रतीक तुम्हाला सांगण्यामागचा लय मोठा हेतू आहे. माझ्या मनामध्ये मी कुठल्या संघटनेशी ह्याच्याशी नाहीये, पण माझ्या मनामध्ये एक शुद्ध विचार आहे की भगवान बुद्धाची विशेष श्रद्धा आहे, श्रद्धेपोटी सगळं चाललेलं आहे, निखळ श्रद्धा आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अं, काय म्हणते स्वार्थ नाही. तर मला एवढंच बोलायचं होतं. जय भीम, जय भीम.
तत्व चिंतन में नश्वरीय ऐश्वर्य तज दो, क्रोध ईर्षा अहम गौतम के चरणों में रख दो। शील में पंचशील हरदम में धड़कन में भर दो, बुद्ध का तत्व ज्ञान जीवन में कण कण में भर दो। ईसा सूली पर चढ़कर अमर है, प्राण बापू गवा कर अमर है, भीम गौतम को पाकर अमर है। क्यों ना उत्तम हम बुद्ध सा जीवन बनाए। बुद्ध गौतम का गौतम का संदेश जग को सुनाए। बुद्ध गौतम का गौतम का संदेश जग को सुनाए।
नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।